हे मोदक बघा ना किती सुंदर दिसतायत. अगदी कमी खर्चात आणि कमी साहित्यात बनवलेले आहेत. इन्स्टंट मावा मोदक आपण याला म्हणू शकतो. मावा न वापरता मिल्क पावडर आणि दुधापासून बनवलेले हे अगदी चविष्ट आणि मऊसूत मोदक आहेत. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण वेगवेगळे मोदक बनवत असतो. आज उकडीचा तर उद्या तळणीचा, परत गव्हाच्या पिठाचा. अशा वेळी आपण हा इन्स्टंट चवदार मोदक बनवू शकतो. रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. आता एक पॅन किंवा जाडबुडाची कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये अर्धा कप तापवलेलं दूध घेतलेलं आहे. दूध कच्चं वापरायचं नाहीये, त्यामुळे तापवून घ्या आणि जेव्हा ते नॉर्मल होईल तेव्हा तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं साहित्य घेण्यासाठी तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करा, त्यानुसार तुम्ही हे सगळं साहित्य प्रमाणात घेऊ शकता. आता या दुधामध्येच मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप हे दुधाबरोबर मिक्स करून झालं की यामध्ये 2 कप बसेल अशी मिल्क पावडर घेतलेली आहे. जर तुम्ही वाटीचं प्रमाण वगैरे सेट केलं असेल ना तर त्यानुसार तुम्ही इथे मिल्क पावडर घेऊ शकता. मिल्क पावडर ही बाजारात आरामात मिळते. तर दुधाबरोबर ही मिल्क पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि शक्य होईल तेवढ्या आपण गुठळ्या मोडत राहायच्या आहेत. कमी आचेवरती एक सतत हलवत राहायचं आहे आणि 2 मिनिटातच मिश्रण पॅनला सोडू लागतं. तेव्हा आपण यामध्ये ना थोडंसं केसर दूध घालणार आहोत. तर केशरच्या थोड्या काड्या घेऊन त्या गरम दुधामध्ये मी भिजत घातलेल्या होत्या. केसर वापरून दुधाला एक चांगला कलर येतो. तर तुम्ही हवं तर इथे नुसता येलो फूड कलर वापरला तरी चालेल. केसर मिक्स करून झालं की आपण यामध्ये 1/3 कप साखर घालणार आहोत. तर साखर आपण या मिश्रणाबरोबर एक सतत हलवत राहूया. मिश्रण गरम असल्यामुळे साखर घातल्यानंतर ती लगेचच विरघळायला मदत होते. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाहीये, नाहीतर मिश्रण हे तळाला चिकटायला लागते. परत एकदा मिश्रण असं सैल झालेलं आहे, कारण आपण यामध्ये साखर घातलेली होती. तर या स्टेजला आपण आता वेलची पूड टाकूया अर्धा चमचा आणि कमी आचेवरतीच आपल्याला एक सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीपासून आपल्याला 8 ते 9 मिनिटं तरी हे मिश्रण बनवायला लागलेले आहे. मिश्रणामधील असा एक गोळा घेऊन बघायचा, जर हातावरती एकदम स्मूथली असा गोळा तयार होत असेल याचा अर्थ मिश्रण तयार झालेला आहे. दुसरं म्हणजे मिश्रण जर पॅनला सोडत असेल तर मिश्रण तयार आहे असं समजावं. आपण इथे इन्स्टंट मावा बनवलेला आहे. तर आता लगेचच आपण गॅस बंद करूयात. जास्त वेळ आपल्याला इथे मिश्रण परतवण्याची गरज नाही. आणि मिश्रण एका प्लेटमध्ये काढून चांगलं थंड होऊ देऊयात आणि मग आपल्याला याचे मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. बघा मिश्रणाला किती छानसा असा कलर आलेला आहे. मिश्रण हलकसं कोमट झालं की तुम्ही हाताने चांगलं मळून घेऊ शकता. काही गुठळ्या वगैरे असतील मिल्क पावडरच्या तर त्या तुम्ही मोडून घ्या आणि मिश्रणाचा एक स्मूथ गोळा तयार करून घ्या.
आता या मिश्रणाचे आपण मोदक तयार करायला घेऊयात. तर मोदक करण्यासाठी इथे मी मोदक साच्याचा उपयोग करत आहे. असे साचे मार्केटमध्ये आरामात मिळतात, वेगवेगळ्या साईजमध्ये तसेच वेगवेगळ्या आकारात उपलब्ध आहेत. साच्याची जर लिंक हवी असेल तर व्हिडिओच्या डाव्या कॉर्नरला खाली प्रोडक्ट लिंक्स आहेत, तिथून तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. आता इथे मी पहिल्यांदा साच्याला आतमधून तुपाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे मोदक याला चिकटत नाही. आणि मग साचा बंद करून यामध्ये हे मिश्रण अगदी दाबून दाबून भरायचं, म्हणजे याला मोदकाचा आतून आकार चांगला येतो, कळ्या चांगल्या पडतात. त्यामुळे अगदी मिश्रण दाबून दाबून भरायचं आहे. एक्स्ट्राचं जे मिश्रण बाहेर येतं ते काढून टाकायचं आणि मग साचा उघडून मोदक तयार आहेत. एकदम सुबक सुंदर मोदक तयार होतात. आता दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही या मोदकाच्या साच्यावरती प्रत्येक पार्ट्सवरती असे मिश्रण थोडं थोडं मिश्रण असं ठेवू शकता आणि त्यानंतर साचा बंद करायचा आहे. मिश्रण अगदी हलकं भरलं तर आकार एवढा व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे गरज लागली तर आणखीन मिश्रण यामध्ये तुम्ही भरू शकता. आणि मग तुम्ही साचा उघडून बघा, खूप सुंदर आकर्षक मोदक तयार आहे. खूप छान कळ्या पडलेल्या आहेत आणि दुधामध्ये तूप वापरल्यामुळे मोदकाला शाईन देखील चांगली आलेली आहे. हे इन्स्टंट मावा मोदक किंवा गव्हाचे मोदक आपल्याला असेच साच्याने करावे लागतात. झटपट तयार होतात आणि दिसायला देखील चांगले दिसतात. आता डेकोरेशनसाठी मी इथे जे मिठाई वर्क असते ते लावलेले आहे. तुम्ही हवं तर केसरच्या काड्या यावरती लावू शकता. तसेच मोदक तयार करताना साच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्सचे काप घालू शकता, त्याने देखील मोदक अगदी सुंदर, सुबक आणि आकर्षक दिसतात. केसरचं दूध वापरल्यामुळे याला खूप छान असा रंग देखील आलेला आहे. तसेच मिल्क पावडरने आपण हे मोदक बनवलेले आहेत. अगदी चविष्ट तयार होतात, चवदार लागतात. हे मोदक तोंडात टाकताच विरघळतात, अगदी सॉफ्ट आहेत आणि बाहेर जसे मावा मोदक मिळतात सेम त्याच चवीचे लागतात. व्यवस्थित प्रमाण घेऊनच मोदक बनवा आणि याचे मिश्रण परतवताना ते जास्त वेळ परतवू नका. मिश्रण जास्त वेळ परतवल्यामुळे ते चिवट देखील होऊ शकते. तर तुम्ही सुद्धा गणपतीच्या आवडीचे मोदक तयार करून बाप्पांना खुश करा. रेसिपी जर आजची जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.